नमस्कार महाराष्ट्र, तुमच्याकरिता एक महत्त्वाची बातमी घेऊन आलेलो आहे. आता राज्यातील नागरिकांना एस टीने करता येणार मोफत फुकटात प्रवास. फक्त हे कार्ड गरज लागेल तुम्हाला. तर कोणासाठी ही न्यूज आहे, पूर्ण व्हिडिओ बघा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कारण तुमच्यावरच ही एक गोष्ट जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचू शकणार आहे. प्लीज एक सबस्क्राईब करा, धन्यवाद. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. बंधूंनो, S T bus free pass smart card योजनेअंतर्गत महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या बसेस हे त्याचे प्राण आहेत. समर्पित प्रवासी या ट्रेनला लालपरी म्हणून संबोधतात. हे मान्य केले पाहिजे की या प्रवा वाहनांशी प्रवाशांचे भावनिक नाते दृढ आहे. दरम्यान सरकार एस टी प्रवाशांसाठी काही कार्यक्रमही राबवत आहे. महिलांना तिकीट दरात पन्नास टक्के कपात मिळेल. याशिवाय सुपर ज्येष्ठ नागरिकांना शंभर तिकीट की कपात दरात मिळेल. महाराष्ट्र राज्य सरकार सुपर ज्येष्ठ नागरिक किंवा पंच्याहत्तर वर्षापेक्षा जास्त वयाच्या व्यक्तींना मोफत प्रवासाची सुविधा देते. शिवाय ज्येष्ठ नागरिक ज्यांना पासष्टपेक्षा जास्त आहे त्यांना पन्नास टक्के तिकीट दर कपातीसाठी पात्र. मात्र या सरकारी सवलतीचा मोठ्या प्रमाणात लोक गैरवापर करताना दिसत असत आहेत. जे पात्र नाहीत ते या शासकीय कार्यक्रमातून नफा कमवत असल्याचे उघड झाल्याने हा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला आहे. मोफत प्रवास किंवा अर्धे एस टी तिकीट मिळावे म्हणून काही प्रवासी काल्पनिक कागदपत्रे सादर करून उपक्रमाचा लाभ घेत असल्याचे निदर्शनात आले. महाराष्ट्र सरकारने आता नवीन smart card योजना आणली आहे. वास्तविक त्या काळात हा प्लांट बंद होता, मात्र ही योजना पुन्हा सुरू करण्याबाबत.